शेवगाव ,पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील जनतेला आजी-माजी आमदारांनी फक्त झुलवत ठेवले -- हर्षदाताई काकडे. सिने अभिनेते भाऊसाहेब शिंदे यांच्या उपस्थितीत संकल्प विजयाचा कार्यक्रम संपन्न. अहिल्यादेवीनगर. शेवगाव ,पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी संकल्प विजयाचा हे ध्येय जनतेसमोर ठेवून जिल्हा परिषद सदस्य हर्षदाताई काकडे यांनी शेवगाव तालुक्याच्या बोधेगाव येथे सिने अभिनेते भाऊसाहेब शिंदे यांच्या उपस्थितीत आज भव्य सभेचे आयोजन करून भाजपाचे विद्यमान आमदार मोनिका राजळे, माजी आमदार घुले बंधूवर फटाकेबाजी करून जोरदार समाचार घेतला. शेवगाव ,पाथर्डी विधानसभा मतदारसंघात नव्याने क्रांती घडवून आणण्यासाठी हर्षदा काकडे व शिवाजीराव काकडे हे निवडणूक रिंगणात उतरले असून विजयाचा संकल्प करून मतदारसंघात जनतेचे रस्ते, वीज, पाणी या मूलभूत प्रश्नांसाठी आजी माजी आमदारांनी जनतेच्या विकास कामाकडे दुर्लक्ष करून मतदारसंघातील जनतेला झुलवत शेवगाव तालुक्याचा विकास साधायचा असेल तर तालुक्यातील आपल्या हक्काचा माणूस निवडून द्यावा, असे आवाहन हर्षदाताई काकडे व शिवाजीराव काकडे यांनी केले आहे. बेधडक 24 तास न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक गोपाल सातपुते.